तुम्ही वर्कआउट जोरात करता, पण काय खाता, कधी खाता हे जर चुकीचं झालं तर तुमची एनर्जी, प्रोटीन आणि रिझल्ट सगळं व्यर्थ जातं. तुम्हाला परफॉर्मन्स आणि मसल इम्प्रूव्ह करायचा असेल तर ही रील पूर्ण पहा. चला तर बघूया वर्कआउटच्या आधी म्हणजे प्री वर्कआउटला काय खायला हवं. वर्कआउटच्या आधी शरीराला स्टेडी एनर्जी हवी असते, म्हणून खा केळं आणि मूठभर बदाम किंवा पीनट बटर सँडविच किंवा ओट्स दुधात घालून. जर थोडा बूस्ट हवा असेल तर ब्लॅक कॉफी पण चालेल. हे खा वर्कआउटच्या साधारण तीस ते चाळीस मिनिटं अगोदर. पण एवढ्यात थांबू नका. वर्कआउट नंतर म्हणजेच पोस्ट वर्कआउट सगळ्यात महत्त्वाचं असतं. वर्कआउट नंतर मसलला हवे असते प्रोटीन आणि कार्बची जोडी. उदाहरणार्थ पनीर चपाती, अंडे ब्रेड, ग्रीक योगर्ट फळांसोबत किंवा प्रोटीन शेक. हे खा वर्कआउटच्या तीस ते साठ मिनिटाच्या आतमध्ये. यामुळे मसल रिकव्हरी जबरदस्त होते आणि फॅट स्टोरेज कमी होतो. आणि लक्षात ठेवा, पुरेसं पाणी प्या, कार्ब्स आणि प्रोटीनचं प्रमाण संतुलित ठेवा आणि शक्यतो नैसर्गिक अन्न खा, कारण सप्लिमेंट्सपेक्षा रिअल फूड जास्त परिणाम देतात. सप्लिमेंटचा रोल जर आहारात पूर्ण न्यूट्रिशन भेटत नसेल तरच होतो. फक्त वर्कआउट पुरेसं नाही, शरीराला योग्य वेळी योग्य फ्यूल देणं हीच खऱ्या ट्रान्सफॉर्मेशनचं सिक्रेट आहे. ही रील सेव्ह करा आणि त्या जिम पार्टनरला टॅग करा जो अजूनही वर्कआउट नंतर काही खात नाही.